उध उधगाई उध उध. आज तुमच्या आमच्या सगळ्यांच्या साक्षीनं या जटा निर्मूलनाचं काम इथं होत आहे. उदगाई उध उध. हे बघा, ह्या जटा तयार झालेल्या आहेत. आणि मग ह्या जटामध्ये आता ह्या भगिनींनी जास्त काय हे केलेलं नाही, ह्याच्यामध्ये हळद, कुंकू, पाणी सगळं घालून हे असं अगदी घट्ट झालेलं असतं दगडागत. आणि ह्याच्यामधनं हवा सुद्धा डोकीत आत जात नाही. आणि ती डोकीत हवा न गेल्यामुळं, आपल्या डोकीला तेल न लागल्यामुळं आपल्याला डोकीचे आजार सुद्धा होऊ शकतात. आणि म्हणून हे देवानी प्रबोधन केलं आणि त्याचं हे फळ आज तुम्हाला आम्हाला मिळतंय. हे लहान आहे, ह्याच्यापेक्षा अतिशय क्लिष्ट असतात. अगदी ते बघितलं तर ते कापायला सुद्धा येत नाही, तेवढं जड झालेलं असतं. आणि हे तुम्ही लक्षात ठेवायचं, आपल्या घरात जर अशी एखादी भगिनी असेल तर तिला सुद्धा ह्या प्रवृत्त करायचं आहे. उदगाई उध उध.